नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. तर आज बरेच दिवसानंतर उन्हाळ्याच्या शेवटी शेवटीला पाऊस पडत आहे आणि इतकं भारी वाटत आहे ना, कशामुळे तर तुम्ही बघू शकता बघा, तुम्हाला दाखवतो मी. वातावरण बघा कसलं तयार झालेलं आहे. जोरात पाऊस, जोरात वारा, गार गार वारा.
जोरात वारा,
आता गाडीतून तुम्हाला दिसणार नाही, गाडीतून नाही दिसणार. आणि हे आमच्या अण्णा सोबत. अण्णा हाय करा. कसा आहे पाऊस, कसा आहे?
लय मोठा पाऊस आहे, फार पाऊस आहे, वारं फार आहे.
कसं वाटायला तुम्हाला पाऊस पडायला तर?
लय छान वाटायला मला तर.
छान, मस्त मस्त, एकदम कूलरची एसीची हवा घेतली मी.
मस्त मस्त एकदम फुलाची हवा, आमची शेती पिकते.
हा, शेतं पिकतात. मेन महत्व तर शेतकऱ्यासाठी आहे.
हा
पाऊस पडला तर शेतकरी राजा खुश आहे, नाहीतर दुनिया खुश नाही.
मग
पैसा किती बी कमाव, पाऊस असला तर सगळं आहे, नाहीतर काय नाही.
सगळ्या शेतकरीच्या जीवावर आहे.
सगळं शेतकऱ्याच्या जीवावर आहे.
हा, शेतकरी जर पीक काढलं तर आम्ही खाणार, विको विकत घेऊन पैसा खाणार नाही कोणी.
हा, कोणी पैसा खाणार नाही. त्यासाठी शेतकरी एकदम रॉयल माणूस आहे.
हा,
शेतकऱ्याला कोणी नाव उठवायची गरज नाही.
गरज नाही.
ते स्वतःच्या जीवावर जगतंय, असं लाचारीवर जगत नाही कधी कोणाच्या.
हा, नाही, नाही. देवानं पाऊस दिला आम्ही शेत पिकू शकतो.
हम्म. तर अतिशय सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. इतकं भारी वाटत आहे ना, असल्या वातावरणामध्ये एक लॉंग ड्राईव्हला जावं लागतं
बाईकवर.
बाईकवर. कोणत्या बाईकवर अण्णा?
कोणती बी त्याला Apache, Bullet,
कोणते? Apache Bullet.
नंतर याच्या
वा, एच एफ, एच एफ नाही, Bullet, royal royal Enfield
Bullet royal Bullet shine गाडी, एक नंबर गाडी आहे.
shine गाड्या आहे. बघा वातावरण बघू शकता बघा तिकडलं, बघा बघा, अतिशय सुंदर असं वातावरण,
बघा हे कसा पाऊस आहे. हा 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 थंड गार लागतंय.
थंडगार, एकदम गार गार, मजाच मजा. अण्णा बहुतेक पाऊस फिरला इकडून यायला, आता मी भिजायला लागला. वारं फिरलं राव. हा, एकदम थंडगार हिरवगार दिसायला अण्णा ते.
झाड हो गाडी.
ओके, तर आता थांबवतो आपण. असाच एखादा नवीन ब्लॉग शूट करते वेळेस असंच वातावरण तयार झालं तर शंभर टक्के शूट करू. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण बघा. ओके.
हम्म, ओके.